आणि या ठिकाणी नंदी महाराज आहेत आणि ह्या प्राचीन मूर्ती आहेत. बघा मित्रांनो, खूप प्राचीन या मूर्ती आहेत बघा. आणि हे मंदिर. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. आज आम्ही महादेवाचे दर्शन घेण्यासाठी सांगली जिल्ह्यातील येडेनिपाणी गाव आणि ह्या गावाच्या वरती असलेला सह्याद्री डोंगर, ह्या डोंगरामध्ये श्री क्षेत्र मल्लिकार्जुन देवस्थान आहे आणि या ठिकाणी महादेवाचे मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि वरती जाऊन भोलेबाबाचे दर्शन घेणार आहे. पण मित्रांनो, वरती जाण्यासाठी जो मार्ग आहे तो मार्ग ॲडव्हेंचरने भरलेला आहे, कारण वरती जाण्यासाठी आपल्याला हजार ते बाराशे शिड्या वरती चढत जावं लागतं. आज माझ्यासोबत माझे मेहुणे पण आलेले आहेत. आम्ही दोघे हा ॲडव्हेंचरने भरलेला प्रवास शिड्या चढत चढत पूर्ण करणार आहे. हे मंदिर खूप प्राचीन असल्यामुळे हे मंदिर बघण्यासारखे आहे आणि मंदिराच्या आतमध्ये मल्लिकार्जुन आणि सोमनाथ अशा दोन महादेवाचे पिंडी आहेत. आज आपल्याला हे प्राचीन मंदिर बघायचं आहे आणि ह्या मंदिराकडे जाता जाता हा सह्याद्रीचा निसर्ग, सह्याद्रीचे जंगल आणि सर्व काही बघायचं आहे. इथला निसर्ग अतिशय सुंदर आहे आणि मंदिर परिसरामध्ये पोहोचल्यानंतर आणि वरून खाली बघितल्यानंतर जो निसर्ग दिसतो तो अतिशय बघण्यासारखा आहे. तर चला मित्रांनो, आपण आता हजार ते पंधराशे शिड्या चढत चढत वरती जाऊया आणि वरती जाऊन भोलेबाबाचे दर्शन घेऊया. तुम्ही पण या व्हिडिओमध्ये बनून राहावा, कारण आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे आणि आज आम्ही महादेवाचे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणणार आहे. तर चला मित्रांनो, या प्रवासाला सुरुवात करूया. हर हर महादेव म्हणून प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला भरपूर दुकाने दिसत असतील. आईस्क्रीमचे गाडे, या ठिकाणी कपडे आहेत, या ठिकाणी प्रसाद आहे आणि भरपूर दुकाने आहेत. आणि इथून वरती आपल्याला जायचं आहे. हे आहे श्री क्षेत्र मल्लिकार्जुन देवस्थान. इथून आपल्याला आतमध्ये एंट्री करत पुढे जायचं आहे आणि पुढे जात जात हजार ते बाराशे शिड्या वरती चढत जायचं आहे. बघा मित्रांनो, समोर तुम्हाला ह्या शिड्या दिसत असतील. ह्या शिड्या चढत चढत आपल्याला आता वरती जायचं आहे. बघा मित्रांनो, आणि वरती जात असताना सुरुवातीला तुम्हाला ही झाडे दिसत असतील. या झाडांनी असा आकार घेतलेला आहे, असे वाटते की इथून कमानी झाडांनी स्वतः बनवलेली आहे. बघा मित्रांनो, या झाडांची कमानी आहे बघा.
कसा निसर्ग आहे इथून वरती जाताना. वाव, हा सुंदर निसर्ग आणि ह्या जंगलामधून ही वाट वरती जाते. आता आपण ह्या शिड्या चढत चढत अजून वरती जाऊया आणि शिड्या चढून मंदिराजवळ पोहोचूया. मित्रांनो, आज माझ्यासोबत माझे मेहुणे पण आलेले आहेत आणि आम्ही दोघे हा सह्याद्री डोंगर चढत चढत वरती निघालेलो आहे. वरती जाताना शिड्या भरपूर आहेत आणि पूर्णपणे चढ असल्यामुळे दम भरपूर लागत आहे. तुम्हाला दिसत असेल मला किती घाम आलेला आहे बघा मित्रांनो. आणि या शिड्या सह्याद्रीच्या जंगलामधून जातात, त्यामुळे थकवा कमी जाणवतो, पण आज पाऊस नसल्यामुळे गरमी भरपूर आहे आणि शिड्या चढत आम्ही दमलेलो आहे. तुम्हाला दिसत असेल माझ्या बोलण्यावरून शिड्या चढताना किती दम लागत आहे. आणि भाविक आता दर्शन घेऊन खाली निघालेले आहेत. आम्ही सायंकाळी तर वरती जाऊन महादेवाचे दर्शन घेणार आहे. बघा मित्रांनो, सर्वत्र घनदाट जंगल आहे आणि हिरवागार निसर्ग आहे. अशा सुंदर निसर्गाच्या सानिध्यामधून आज आम्ही सह्याद्री डोंगर चढत चढत वरती निघालेलो आहे आणि वरती जाऊन महादेवाचे दर्शन घेणार आहे. बघा मित्रांनो, हा निसर्ग बघा किती सुंदर निसर्ग आहे आणि भाविक दर्शन घेऊन खाली निघालेले आहेत. बघा मित्रांनो, भरपूर भाविक आहेत. हर हर महादेव, भोले बाबाचा जयकारा करत सर्व भाविक खाली निघालेले आहेत. आम्ही आज लेट आल्यामुळे आम्हाला आता वरती जाताना सायंकाळचे साडेचार वाजलेले आहेत. बघा मित्रांनो, खालचा निसर्ग बघा कसा दिसत आहे. आता आपण राहिलेले शिड्या चढून वरती जाऊया आणि वरती जाऊन भोले बाबाचे दर्शन घेऊया. आणि वरती जाताना दम खूप लागत आहे, कारण पूर्ण चढ आहे. हा चढ चढत चढत आम्ही आता वरती निघालेलो आहे. आज सोमवार असल्यामुळे तुम्हाला भाविक भरपूर दिसत असतील, खूप गर्दी देखील आहे. तुम्हाला ह्या माणसांना बघून समजत असेल आज भोले बाबाचा दिवस आहे आणि महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भरपूर जनता ह्या डोंगराच्या वरती गेलेली आहे. बघा मित्रांनो, किती उंच डोंगर आहे आणि ह्या डोंगराच्या वरती शंभू महादेवाचे मंदिर आहे. मी आता तुम्हाला मंदिर दाखवतो बघा.
हा डोंगर आहे आणि या सह्याद्री डोंगराच्या वरती हे मंदिर आहे. मित्रांनो, आम्ही शिड्या चढत चढत अर्धा प्रवास पूर्ण केलेला आहे. माझ्या मागचा निसर्ग बघून तुम्हाला असे वाटत असेल मी कोणत्या पर्वतावरती आलेलो आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं आज आम्ही सह्याद्री पर्वताच्या वरती जाऊन मल्लिकार्जुनाचे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणणार आहे. मी एका दगडावरती उभा आहे आणि इथून तुम्हाला हा निसर्ग आणि वरती असलेले मंदिर दाखवत आहे. आम्ही खालून किती प्रवास पूर्ण केला हे तुम्हाला दाखवतो. बघा, खाली तुम्हाला लहान लहान गाड्या दिसत असतील, त्या खूप दूर आहेत. त्या ठिकाणी आम्ही गाडी पार्क करून सातशे शिड्या चढत चढत वरती आलेलो आहे. अजून आम्हाला तीनशे ते चारशे शिड्या चढत वरती जायचं आहे आणि वरती जाऊन मंदिरामध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घ्यायचे आहे. बघा मित्रांनो, सायंकाळचा टाईम झालेला आहे आणि आता थोड्या वेळात सूर्यास्त देखील होणार आहे. बघा मागचा निसर्ग किती सुंदर दिसत आहे. बघा मित्रांनो, अशा निसर्गामध्ये आल्यानंतर थकवा अजिबात जाणवत नाही. आम्ही अर्धा प्रवास पूर्ण केलेला आहे आणि आमची कपडे घामानं भिजलेले आहेत, पण अशा निसर्गामध्ये येऊन भोलेबाबाचे दर्शन घ्यायचे आहे, त्यामुळे थकवा अजिबात जाणवत नाही. आता आपण राहिलेला अर्धा प्रवास पूर्ण करून मंदिर परिसरामध्ये जाऊन मंदिर बघूया आणि आतमध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घेऊया. बघा मित्रांनो, सत्तर पर्सेंट भाविक दर्शन घेऊन खाली निघालेले आहेत आणि लहान चिमुकली बघा भोलेबाबाचे दर्शन घेऊन आता खाली निघालेले आहे आणि पूर्ण आनंद घेत आहे या निसर्गाचा. आणि आता आपण अजून वरती जाऊन मंदिरामध्ये पोहोचणार आहे. तुम्हाला ह्या शिड्या दिसत असतील, आम्ही या शिड्या काही मोजलेल्या नाहीत, तरीसुद्धा अंदाजे हजारच्या वरती या शिड्या आहेत. मित्रांनो, मी आता सह्याद्री पर्वताच्या वरती येऊन श्री क्षेत्र मल्लिकार्जुन मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी भरपूर भाविक आहेत. सायंकाळचे पाच वाजलेले आहेत, तरीसुद्धा मंदिर परिसरामध्ये भरपूर भाविक तुम्हाला दिसत असतील. आता आम्ही आतमध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन देखील घेणार आहे आणि तुम्हाला हे मंदिर बाहेरून आणि आतमधून देखील दाखवणार आहे. आणि हे मंदिर खूप प्राचीन असल्यामुळे या ठिकाणी भक्तांची भरपूर गर्दी असते आणि आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार असल्यामुळे आज गर्दी भरपूर आहे. बघा, काही भाविक दर्शन घेऊन वरून खाली येत आहेत. आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी लाईनमध्ये उभे राहणार आहे आणि आतमध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणणार आहे.
तुम्हाला हा भगवा झेंडा दिसत असेल, हा भोलेबाबाचा आहे. आता आपण हे मंदिर सर्वप्रथम बाहेरून बघूया आणि मग आत जाऊन भोलेबाबाचे दर्शन घेऊया. हे मंदिर खूप प्राचीन असल्यामुळे याचा काही भाग अस्तित्वात नाही. बघा, श्री क्षेत्र मल्लिकार्जुन. इथून आता आपण आतमध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घ्यायचे आहे. आणि एवढ्या उंच डोंगरावरती हे मंदिर आहे, त्यामुळे वरून खाली बघितल्यानंतर हा निसर्ग कसा दिसत आहे बघा मित्रांनो. खाली सर्वत्र शेत जमीन आहे आणि शेतामध्ये हिरवीगार पिके आहेत. मित्रांनो, आता आम्ही भोलेबाबाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी आम्हाला लाईनने आतमध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घ्यायचे आहे. मित्रांनो, आता मी मंदिरामध्ये प्रवेश करत आहे आणि प्रवेशद्वार लहान असल्यामुळे वाकून जावे लागत आहे. आणि आतमध्ये भरपूर भाविक आहेत आणि हे मंदिर एका दगडामध्ये बनवलेले आहे, त्यामुळे आतमध्ये एकदम गारवा आहे. भाविक लाईनने पुढे पुढे निघालेले आहेत दर्शन घेण्यासाठी. या ठिकाणी भोलेबाबाचे पुत्र गणेशजी आहेत आणि इथे शंभू महादेवाची आरती लिहिलेली आहे, आरती श्री मल्लिकार्जुनाची. बघा मित्रांनो, आता आम्ही या प्रवेशद्वारमधून आतमध्ये जाऊन आणि समोर मल्लिकार्जुन स्वयं भोलेबाबा आहेत, दर्शन घ्या तुम्ही. आम्ही दर्शन घेतलेले आहे. हर हर महादेव, सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव. आणि या ठिकाणी नंदी महाराज आहेत आणि ह्या प्राचीन मूर्ती आहेत बघा मित्रांनो, खूप प्राचीन या मूर्ती आहेत बघा. आणि हे मंदिर पण खूप प्राचीन आहे बघा. वाकड तोंडाचा नंदी म्हणजे हा वाकड तोंडाचा नंदी आहे. बघा मित्रांनो, श्री क्षेत्र मल्लिकार्जुन देवस्थान आणि हे मंदिर खूप प्राचीन आहे. या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये हे मंदिर आहे. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगली जिल्ह्यातील येडेनिपाणी गावाच्या वरती असलेला सह्याद्री डोंगर आणि ह्या डोंगरामध्ये असलेले श्री क्षेत्र मल्लिकार्जुन मंदिर दाखवले. आतमध्ये जाऊन भोलेबाबाचे दर्शन घेतले आणि तुम्हाला देखील भोलेबाबाचे दर्शन घडवून आणले.
इथला निसर्ग, हे मंदिर तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा व्हिडिओ अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.